सारखणी येथील आदिलाबादकडे जाणारा रस्ता लहान पूल ओसंडून वाहत असल्याने आम जनतेने आमजनतेचे जीव धोक्यात टाकून जात. नांदेड येथील किनवट तालुका येथील मौजे सारखणी गाव मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने अक्षरशः तांडव माजवला आहे. विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यामुळं सारखणी येथील आदिलाबादकडे जाणारा रस्ता लहान पूल ओसंडून वाहत असल्याने आमजनतेचे जीव धोक्यात टाकून जात असल्यास दिसून येत आहे. नांदेड येथील किनवट तालुक्यातील अतिवृष्टी झाली. जागोजागी रस्त्यावर पाणी भरले. नदी नाले ओसंडून वाहत आहेत. जनजीवन विस्कळीत झालं असून शहरातील रस्त्यांना तलावाचं स्वरूप पाहायला मिळत आहे. Maharashtra Police News चोवीससाठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद.